वारी म्हणजे चालत चालत पांडुरंगाच्या भेटीची आस आणि बंधुभेट म्हणजे त्या आसक्त भक्तीचा जिवंत अनुभव. टाळ मृदुंगाचा गजर, माऊली माऊलीचा जयघोष, भगव्या पताकांनी सजलेले रस्ते आणि भाविकांच्या डोळ्यातून वाहणारे आनंदाश्रू, अशा भक्तिमय वातावरणात आषाढी वारीतील सर्वात भावस्पर्शी क्षण म्हणजे संत ज्ञानेश्वर माऊली आणि संत सोपानदेव महाराज यांच्या पालख्यांची बंधुभेट. बुधवारी दिनांक तीन जुलै माळशिरस पंढरपूर सीमेवरील तोंडले बोंडले येथे अत्यंत मंगलमय वातावरणात पार पडली. या दिव्य क्षणी दोन्ही पालख्या समोरासमोर आल्यावर परंपरेनुसार दोन्ही संस्थानांकडून परस्परांना नारळ व प्रसाद अर्पण करण्यात आला. हजारो वारकऱ्यांच्या साक्षीने ही बंधुभेट अविस्मरणीय ठरली.